नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या रविवारी जिल्ह्यातील दोन बँकात चोरी झाली. एक होती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ढोकी येथील शाखा आणि दुसरी होती लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची तुळजापूर येथील शाखा. तुळजापूर तालुक्यातील लोकमंगलच्या दोन शाखात या महिन्याभरात दोन चोऱ्या झाल्या आहेत आणि त्या दोन्ही चोऱ्या त्या मल्टीस्टेटमध्ये कर्मचारी असलेल्या लोकांनीच केल्या. नळदुर्गच्या ह्याच्यात तर ज्या कर्मचाऱ्याला पोलिसांनी अटक केली त्या कर्मचाऱ्याने आपण ऑनलाईन गेमिंग खेळून कर्जबाजारी झालो होतो आणि ते कर्ज चुकविण्यासाठी आपण बँकेत चोरीचा बनाव रचला आणि रक्कम हडपण्याचा प्रयत्न केला असं कबुली दिली होती. आणि काल रविवारी लोकमंगल मल्टीस्टेटच्या तुळजापूर शाखेत जी चोरी झाली आहे ती चोरी या बँकेत शिपाई म्हणून कामाला असलेल्या लोहारा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील दत्ता कांबळे या कर्मचाऱ्याने रविवारी दुपारी तुळजापुरात येऊन नवीन बस स्टँडच्या समोरील याच्यात असलेल्या लोकमंगल मल्टीस्टेटच्या शाखेचं <clears throat> जे शटर आहे ते शटर तोडून शाखेत प्रवेश करून तिजोरीतील जवळपास 35 लाख रुपयाच्या आसपासची रक्कम त्यानं चोरून नेली आहे. आणि काही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हच्या कर्मचाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे सोन्याची पण चोरी झाली की काय अशी शंका व्यक्त करण्यात येत होती, परंतु त्यानं सोनं चोरून नेलं नसल्याचं बँकेच्या तपासणीत दिसून आल्याचं चर्चा तिथं रंगली आहे. या संदर्भात लोकमंगलचे तुळजापूर शाखा व्यवस्थापक सोमवारी ज्यावेळेस त्यांनी शाखा उघडली त्यावेळेस बँकेत चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि मग शाखा व्यवस्थापक सुनील साळुंके यांनी तुळजापूर पोलीस स्टेशनला लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हच्या तुळजापूर शाखेत चोरी झाल्याचं आणि चोरीचा संशय कर्मचारी दत्ता कांबळेवर असल्याचं अशी फिर्याद दिली आहे. इकडं ढोकी येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जी शाखा ढोकीच्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या कार्यालयाशेजारी मुख्य गावात आहे, त्या तिथं बँकेच्या त्या इमारतीचं मागील बाजूची खिडकीचे गज कापून चोरट्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत प्रवेश केला आणि मग त्यांनी तिजोरी फोडून त्या तिजोरीत जे की त्या शाखेच्या शाखेचे खातेदार असलेल्या लाडक्या बहिणी, निरपराध लोक, अपंग, त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी अशांच्यासाठी पैसे वाटप करण्यासाठी म्हणून त्या शाखेत जे पैसे ठेवण्यात आले होते ते तसे 3,31,000 रुपये चोरटे घेऊन तिथून त्यांनी पोबारा केला आहे. ही घटना सोमवारी शाखा उघडल्यानंतरच निदर्शनास आली. मग पोलिसात खबर देण्यात आली. ढोकी पोलिसांनी श्वान पथक पण मागवलं, मात्र श्वान पथकही जास्त दूरपर्यंत जाऊ शकलं नाही, तिथल्या तिथंच घोटाळत राहिलं. त्यामुळं आता ढोकी पोलीस स्टेशनचे पोलीस या चोरीचा तपास करत आहेत. ढोकीच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील ही दुसरी चोरीची दुसरी घटना घडलेली आहे. तर इकडं लोकमंगलमध्ये तुळजापूर तालुक्यातील दोन शाखांमध्ये कर्मचाऱ्यांनी चोरी केल्याचा प्रकार पण पहिल्याच वेळेस लोकमंगलच्या इतिहासात घडला असावा अशीच शक्यता आहे. मात्र जे कर्मचारी आपल्या संस्थेत आपण ठेवतो त्यांची योग्य चौकशी केली जात नाही का? अशी भामटेगिरी करणाऱ्या लोकांना नोकरी का दिली जाते, असंही तुळजापूर तालुक्यात लोकमंगलच्या बाबतीत उलटसुलट लोक चर्चा करत आहेत. हे घडायला नाही पाहिजे होतं, पण ते घडलं आहे आणि म्हणूनच त्या बाबतीत चर्चा ही होतच असते आणि होणारच असते. आता दत्ता कांबळेचा फोन बंद आहे, तो धारूरच्या त्याच्या घरीही सापडत नाही आणि अजून पोलिसांना सापडला नाही. शक्यता तो कुठं पसार झाला असेल याचा पोलीस शोध घेतील आणि त्याला ताब्यात घेतील, एवढं मात्र खरं.
उद्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, त्याचबरोबर भाजपनं आपल्या पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांसाठी धाराशिव जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्याकडे दिलं आहे असे मंत्री असलेले जयकुमार गोरे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि तुळजापूरचे भाजपचे आमदार मैत्रचे उपाध्यक्ष राणा जगजितसिंह पाटील या चौघांचा तुळजापूर येथे भव्य असा नागरी सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. हा सत्कार विनोद उर्फ पिंटू गंगणे आणि त्यांच्या सहकार्यांनी आयोजित केला असून सर्व तुळजापूर शहरवासीयच्या वतीने हा चौघांचाही नागरी सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात दिलेली आहे. उद्यापासून राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे माजी महाराष्ट्र अध्यक्ष राहिलेले चंद्रशेखर बावनकुळे धाराशिवच्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. उद्या सकाळी 11च्या दरम्यान ते छत्रपती संभाजीनगरहून धाराशिव शहरात पोचतील आणि धाराशिव शहरातील कार्यक्रम आटोपल्यानंतर ते तुळजापूरला पोचतील आणि त्यावेळेस हा भव्य नागरी सत्कार समारंभ पार पडेल असं सांगितलं. काल दुपारी जोरदार पाऊस पडला होता आणि रात्री उशिरापासून पाऊस येत होता आणि जात होता. मात्र सकाळी 6पासून जो धाराशिव शहर आणि परिसरात पाऊस सुरू झाला तो सकाळी पार 10 वाजेपर्यंत त्याची रिपरिप पावसाची सुरूच होती. जोरदार असा पाऊस पडत होता आणि या पावसामुळं मग धाराशिव शहरात सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं निदर्शनास आलं. भोगावती नदीलाही पूर आला होता आणि RP कॉलेजच्या समोर आणि नूतन विद्यालयाच्या समोर नाल्या तुंबल्यांमुळं असं घाण पाणी साठलं की या पाण्यातून नूतन विद्यालयात प्राथमिक विभागात शिकणाऱ्या मुलांनी शाळेत कसं जायचं हा प्रश्न निर्माण झाला होता. बसस्टँडलाही जणू काही तळ्याचं स्वरूप आलं होतं. तर काळा मारुती आदी सकल भागात सर्वत्र रस्त्यावर पाणीच पाणी साठल्याचं पाहायला मिळत होतं आणि अशाच याच्यातून लोकांना मार्ग काढत आपल्या इच्छित स्थळी जावं लागत. धाराशिव शहरातील रस्त्याची दुरावस्था आणि हे रस्ते कधी तुम्ही तयार करणार अशी लोकांची अनेक दिवसापासून ओरड आहे. यासाठी गेल्या आठवड्यात मग किमान जिजाऊ चौक ते सांजा चौक हा तरी रस्त्या दुरुस्त करा, खड्डे बुजवा अशा आशयाची निवेदन घेऊन जवळपास 100 धाराशिवकर जिल्हाधिकाऱ्यांना भेटले होते आणि त्याच दिवशी त्यांनी आपण एका आठवडाभरात हे काम मार्गी लावलं नाही तर आम्ही रस्ता रोको करू असं निवेदन त्यांना दिलं होतं आणि त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे उद्या सकाळी 11च्या दरम्यान RP कॉलेजसमोर सर्व धाराशिवकर रस्त्याच्या आणि एकूण शहराच्या दुर्दशेच्या कडे लक्ष वेधण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. या रस्ता रोको आंदोलनात तुम्ही सहभागी व्हा, सर्वांनी सहभागी व्हावं असं आव्हान आंदोलनाच्या संयोजकांनी केलं आहे. आज आपण इथंच थांबतोय. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.